नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मुळ्याचा ठेचा बनवत आहोत. त्यासाठी मुळे मी स्वच्छ धुवून साली वगैरे काढून घेतलेले आहेत. आता आपण ह्याला किसणीच्या साहाय्याने किसून घेऊ. आपल्याला जास्त बारीक पण नाही, जास्त मोठं पण किसायचं नाही आहे, मध्यम किसायचं आहे. तर मी ह्याच्या ह्या किसणीच्या साहाय्याने किसून घेते सर्व मुळे. मुळ्याला स्वतःचा असा उग्र वास असतो, त्यामुळे मी चार पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता ह्याला घट्ट असं पिळून घेऊ. सर्व घट्ट पिळून घेतलेलं आहे मी, हे बघा. आता त्याला साहित्य सांगते. मिरची घेतलेली आहे हिरवी, पाच सहा मिरच्या, कडक मिरच्या आहेत त्या पण, आणि लसूण याचा ठेचा बनवून घेतलेला आहे आपण. एवढंच साहित्य टाकायचे. चला आता रेसिपीला चालू करते. कढई ठेवली होती, त्याच्यात तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जो ठेचा करून घेतलेला आहे तो टाकून घेऊ मिरचीचा. व्यवस्थित परतून घेऊ याला. बघा परतून झालेला आहे. त्याच्या मुळ्याचं किस टाकून देऊ. व्यवस्थित परतून घेऊ. खरपूस असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. केवढी मोठी भाजी केवढीशी झाली ही. आता त्याला पाच मिनिटासाठी झाकण ठेवू आपण.
हे बघा, पाच मिनटं झालेले आहेत. मस्त अशी मुळ्याचा ठेचा आपला शिजलेला आहे. व्यवस्थित खरपूस असं भाजून घ्यायचं याला. खायला पण खूप छान लागते ज्वारीच्या भाकरीबरोबर. झालेलं आहे आपलं आता हे. हे बघा, आता एका प्लेटमध्ये काढून घेते. व्यवस्थित परतून घ्यायची पण काढून घेते ह्याला. तयार आहे आपली मुळ्याचा ठेचा. प्लेटमध्ये काढून घेते आता. ओके, तयार आहे आपल्या मुळ्याचा ठेचा. ही ज्वारीच्या भाकरीबरोबर अप्रतिम लागते ही रेसिपी मुळ्याच्या ठेच्याची. माझी रेसिपी आवडली असेल लाईक, share, कमेंट जरूर करा आणि कोण नवीन असेल तर subscribe करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर धन्यवाद. बाय सगळ्यांना.